नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. विठ्ठल खडसे सर धम्मभूषण पुरस्काराने सन्मानित. विठ्ठल सुदाम खडसे सर हे समाजकार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन वटफळी येथील धम्म परिषदेमध्ये 3 फेब्रुवारी 2026 रोजी त्यांना धम्मभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विठ्ठल खडसे सर हे 2022 या कालावधीमध्ये पुसद प्रज्ञापर्व अध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय चांगले कार्य केले. त्याचबरोबर 14वे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनात मातोश्री रमाई उद्योजक पुरस्कार मिळाला आहे. या व्यतिरिक्त अनेक संघटनेचे त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. पुसद नगर परिषदेमध्ये नगरसेवक निवडून आल्यानंतर त्यांची शिक्षण सभापती म्हणून सुद्धा नियुक्ती झाली आहे. विठ्ठल खडसे हे नेहमीच सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतात. त्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेऊन वटफळी येथील वंदनीय भंतेजी यांच्या हस्ते धम्मभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी त्यांच्या पत्नी सौ ललिता खडसे ह्यासुद्धा धम्मभूषण पुरस्कार घेण्यासाठी धम्मपीठावर उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत माजी प्रज्ञापर्व अध्यक्ष सुखदेव भगत, जांभूळकर sir, Narendra Patil sir, Wankhede sir, Shirbhide sir, माजी PSI Anand Bhagat, Deepak Bhavare, Neha Rahul Bhagat, Lapu Kamble अनेक मान्यवर धम्मपीठावर उपस्थित होते. विठ्ठल खडसे यांनी आपल्या आयुष्यामध्ये शिक्षक म्हणून कोशटवार दौलत खान विद्यालयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षक कार्य करून रिटायर झाल्यानंतर स्वतःला सामाजिक कार्यात वाहून घेऊन सतत समाजाच्या प्रत्येक कामामध्ये सहभागी होतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन पुसद नगर परिषदेमध्ये त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक पदाची उमेदवारी देऊन ते निवडून आले व नगर परिषद पुसदमध्ये शिक्षण सभापती म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे त्यांच्या या प्रत्येक कामाची व धम्मभूषण पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व समाज बांधवांकडून त्यांचे कौतुक होत आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.